Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. महाराष्ट्रातील जेवढे काही आदिवासी विद्यार्थी आहेत आणि तेवढे आदिवासी विद्यार्थी हे शहराच्या ठिकाणी, हे तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घ्यायला जातात, उच्च शिक्षण घ्यायला जातात. याकरिता राहण्याची व्यवस्था आदिवासी विभागामार्फत जे काही महाराष्ट्रातील हॉस्टेल चालवले जातात, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह आहेत, तालुक्याच्या ठिकाणी वसतिगृहात. विद्यार्थी मित्रांनो, या वसतिगृहामध्ये आपल्याला जो काही प्रवेश मिळवायचा असतो हा प्रवेश हा ऑनलाईन पद्धतीने सुरू आहे. याकरिता विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची जी काही तारीख आहे आणि फॉर्म भरण्याचे काही जे डेट्स आहेत हे फॉर्म भरणे आता सुरू आहे. मग आता कोणत्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणे सुरू आहे तर 11वी आणि नॉन प्रोफेशनल जे विद्यार्थी आहेत, BA वगैरे, MA जे यांचे जे ऍडमिशन झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत आणि पहिली लिस्ट येत्या 2 ते 4 दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो लागणार आहे, कारण 11वीचे कॉलेजेस जे आहेत ते चालू झालेले आहेत. मग 11वी 12वीचे विद्यार्थी असो किंवा मग प्रोफेशनल कोर्सवाले असो, जे कोणतेही प्रोफेशनल कोर्स असो, जसं नर्सिंग असेल, MBA असेल, B.Ed असेल, MPEd असेल, नंतर इंजिनिअरिंग असेल, यासारखे BBA, BCA यासारखे जे कोर्सेस आहेत, जे व्यावसायिक कोर्सेस आहेत, या व्यावसायिक कोर्सेसची सुद्धा ऍडमिशन झालेले आहे. आणि जे CET cap round 2 होणारे जे ऍडमिशन्स आहेत हे ऍडमिशन आता सुरुवात झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. मग याकरिता जे आपलं जे पोर्टल आहे किंवा जे आपले ऑनलाईन साईट आहे ही ऑनलाईन साईट आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे फॉर्म आहेत हे ST विद्यार्थ्यांनी ऑनलाईन भरायचे आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा असा की ऑनलाईन वसतिगृह, जे काही वसतिगृह आहेत जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा विभागाच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी, या ठिकाणी जर आपला नंबर लागत असेल तर आपल्याला पर्सेंटेजची अट आहे आणि गुणवत्तेच्या आधारावर इथं या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथली जी व्यवस्था आहे ही सर्व व्यवस्था मोफत व्यवस्था आहे, कोणतेही शुल्क आकारले जात नाही. वरून आपल्याला दर महिन्याला आपल्याला स्टायपंड म्हणून एक निर्वाह भत्ता म्हणून 800 ते 900 रुपये विद्यार्थ्यांना मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, हा एक त्यातला फायदा आहे आणि राहण्याची व्यवस्था ही मोफत केली जाते. मग या ठिकाणी जर वसतिगृहामध्ये जर विद्यार्थ्यांचा गुणवत्तेच्या आधारे जर एखाद्यांना कमी पर्सेंट असेल, मग गुणवत्तेच्या आधारावर जर विद्यार्थ्यांचा जर नंबर लागला नाही तर अशा विद्यार्थ्यांनी करायचं काय? मग त्यांनी शिकायचं नाही का? त्यांनी शिकायचं आहे, त्यांच्यासाठी पण योजना आहे. परंतु आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या गोष्टी माहीत नाही नसतात, पालकांना माहीत नसतात, शिक्षकांनाही माहीत नसतात, कर्मचाऱ्यांनाही माहीत नसतात. यामुळे आपला विद्यार्थी जास्त पर्सेंटेज जरी असेल तर तो गावाकडेच कुठल्या तरी एखाद्या खेड्यातल्या कॉलेजमध्ये, ग्रामीण भागातील कॉलेजमध्ये पर्सेंटेज असून सुद्धा तो याचा लाभ घेत नाही, या हॉस्टेलबद्दल त्याला माहिती नसते किंवा या योजनेबद्दल माहित नाही. मग वसतिगृहामध्ये आपला जर नंबर लागत नसेल तर मग आपल्याकरिता ST बांधवांकरिता किंवा ST विद्यार्थ्यांकरिता एक स्वयं योजना आहे. तिचं पूर्ण नाव आहे पंडित दीनदयाल योजना. जे स्वयं योजना आहे या स्वयं योजनेमार्फत ज्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहामध्ये नंबर लागत नाही या विद्यार्थ्यांकरिता शासन त्यांना निर्वाह भत्ता म्हणून, भोजन भत्ता म्हणून इतर जो खर्च आहे हा महिन्याला असणारा जो खर्च आहे हा 6,000 रुपये एका महिन्याचा देत असतो. म्हणजे 10 महिने आपलं कॉलेज असतं, 10 महिने आपली शाळा असते, तर 10 महिन्याकरिता आपल्याला 60,000 रुपये आपल्याला दिले जातात विद्यार्थी मित्रांनो. मग याचा फॉर्म कुठे भरायचा असतो? याचा फॉर्म महाऑनलाईन, स्वयं ऑनलाईन जे काही आपली साईट आहे आदिवासी विभागाची, या साईटवरती आपल्याला जाऊन फॉर्म भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ते फॉर्म अजून चालू व्हायचे आहे, कारण पहिली जी लिस्ट जेव्हा वेळेला लागेल, 11वीची जी लिस्ट लागेल किंवा नॉन प्रोफेशनलची लिस्ट लागेल, त्यानंतर या योजनेचा फॉर्म आपल्याला भरता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मग हे जी योजना आहे, ही योजना कोणासाठी आहे? तर ग्रॅज्युएशन पासनं समोर म्हणजे पदवीपासनं जो विद्यार्थी प्रवेश घेत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येणार आहे. याला कोणतीही पर्सेंटेजची अट नाही विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपण याचा सर्व विद्यार्थ्यांनी जे विद्यार्थी नागपूरमध्ये अभ्यास करत असतील, जे जिल्ह्याच्या ठिकाणी अभ्यास करत असतील, महाराष्ट्रातील कोणताही जिल्हा असो, जे महाराष्ट्रातील 36 जिल्हे आहे त्या 36ही जिल्ह्याच्या ठिकाणी जर तुम्ही अभ्यास करत असाल तर आवर्जून हा व्हिडिओ बघा, आपण या योजनेचा लाभ घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्याला या गोष्टी माहीत नाही. इतर गोष्टी इतरत्र तुम्ही जे काही व्हिडिओ बघता त्या व्हिडिओ बघण्यापेक्षा हे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ बघा, जेणेकरून आपला फायदा कसा होईल, आपल्या शिक्षणामध्ये मदत कसं होईल, आपल्या आईवडिलांना आर्थिक भुर्दंड जो काही आपल्या आईवडिलांवर पडत आहे ते कसं आपल्याला कमी करता येईल, हे या योजनेच्या मार्फत आपल्याला रूम भाडं आणि इतर जे काही खर्च आहे तो आपला निघेल विद्यार्थी मित्रांनो. आणि ही जी योजना आहे, ही योजना एक प्रश्न तुम्हाला पडला असेल की 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा जर वसतिगृहात नंबर लागलेला नाही तर शासनाने या योजनेचा लाभ अजूनपर्यंत आदिवासी विद्यार्थ्यांना दिलेला नाही आहे, ST विद्यार्थ्यांना दिलेला नाही आहे. परंतु याच समतुल्य म्हणून एक समाज कल्याण डिपार्टमेंट जे आहे त्याच्यातून जे स्वाधार योजना मिळत आहे, या स्वाधार योजनेमध्ये 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा लाभ मिळत आहे. म्हणजे शासनाने काय केलेलं आहे, आदिवासी आणि समाज कल्याणचा जर विचार केला तर एकाला मायेचा आणि एकाला बापाचा अशा पद्धतीने ह्या गोष्टी केलेल्या आहेत विद्यार्थी. याचा संघर्ष आमचा सुरू आहे. यावर्षीपासून म्हणजे प्रस्ताव पाठवलेला आहे शासनाकडे. आमची हीच मागणी असणार आहे की 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते जिल्ह्याच्या ठिकाणी शिकतात, ते तालुक्याच्या ठिकाणी शिकत असतात, त्यांना सुद्धा रूम करून राहावं लागते, त्यांना सुद्धा निर्वाह भत्ता देण्यात यावा किंवा त्यांना सुद्धा स्वयं योजनेचा लाभ देण्यात यावा, ही आमची कायमस्वरूपी मागणी आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून पुन्हा लक्षात घ्यायचं आहे की 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही योजना सुरू होऊ शकते, परंतु त्याची अजूनपर्यंत शाश्वती नाही आहे. पण आपला 11वी 12वीच्या जे काही स्पेशल जागा असतात विद्यार्थी मित्रांनो जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा हॉस्टेलला, त्या जागांमध्ये आपला नक्कीच नंबर लागणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी ऍडमिशन केलेले आहे जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा विभागाच्या ठिकाणी किंवा मुंबई पुण्यासारख्या महापालिकेच्या ठिकाणी जर आपण प्रवेश घेतला असेल तर आवर्जून हा व्हिडिओ बघा, आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या पालकांना शेअर करा, आपले कर्मचारी, शिक्षक बांधव, इतर जे ग्रुप आहेत त्यांना शेअर करा, जेणेकरून आपल्या आदिवासी समाजातील एकही विद्यार्थी या योजनेपासून किंवा या वसतिगृहापासून, या स्वयं योजनेपासून कोणीही वंचित राहू नये. जर इतर अधिक माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर मी माझा नंबर देतो आहे. आम्ही कायमस्वरूपी विद्यार्थ्यांना अपडेट ठेवण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी एक मार्गदर्शनाचं काम, जबाबदारीचं काम आम्ही आमचं कर्तव्य म्हणून करत असतो. याकरिता मी तुम्हाला नंबर देतो आहे. माझा नंबर आहे निलेश.